नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण गणपती बाप्पाला प्रसाद दाखवण्यासाठी, नैवेद्य दाखवण्यासाठी वेगवेगळे प्रसाद करतोय. त्यामधला आता जी दुसरी बर्फी करणार आहे ती म्हणजे मुगडाळ बर्फी. तर आता आपण मुगडाळ बर्फी करायला घेऊया. आता आपण मुगडाळ बर्फी करणार आहे. मुगडाळ बर्फी करण्यासाठी सगळ्यात प्रथम हे साय आहे दुधावरची, ती घेतलेली आहे. सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता साय घेतलेली आहे, त्याच्याबरोबर त्यामध्ये केशराचं दूध घालायचं आहे आणि एकसारखा हलवून घ्यायचं आहे. हे केशराचं दूध साईमध्ये मिक्स झालं की त्यामध्ये आपण मुगडाळीचा जो पीठ करून ठेवलेला आहे, रवा करून ठेवलेला आहे, तो घालायचा आहे. आता हा जो रवा केलेला आहे हे मुगडाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये स्वच्छ धुतल्यानंतर ती छान वाळवलेली आहे आणि वाळवून मग मिक्सरच्या भांड्यामधून ती काढून घेतलेली आहे. आता ह्या मुगडाळीच्या हलवा करत असताना ह्यातले भाजणं हे फार महत्त्वाचं असतं, त्यामुळं एकसारखं छान हे हलवून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये साखर घालणार आहोत. मूगडाळीचं पीठ म्हणजे रवा, जाडसर रवा आणि साय आणि केशराचं दूध एकत्र छान भाजून घेतलेलं आहे. आता जेवढी डाळीचा आपण रवा केला होता तेवढीच साखर घालणार आहोत आणि हे एकसारखं सतत हलवत राहणार आहोत. साखर घातल्यानंतर असं जसं जसं आपण भाजत जाऊ तसं तसं हे मिश्रण पातळ होत जातं आहे. खरं कढई सोडायला लागलं आहे, त्यामुळे आपली ह्याची वडी पडणार आहे. आता ह्यामध्ये आपण वेलची पावडर घालणार आहोत. काय आहे, जेव्हा आपण मुगडाळ छान पसरून भाजून घेतलेली होती त्यामुळं त्याला पुन्हा जास्त भाजायला लागणार नाही आहे. मुगडाळ आपली छान आपण गुलाबी रंगावर भाजून घेतली होती आणि त्याचा मग रवा केला होता. आता ह्यामध्ये गरजेनुसार डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे आणि एका ट्रेमध्ये थापून घ्यायचं आहे. ट्रेला बटर पेपर लावलेला आहे. समजा तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर एका थाळीला तुम्ही तूप लावू शकता आणि त्याच्यावर हे मिश्रण थापून घेऊ शकता. हे बघा, कढई पूर्ण सोडायला लागलेलं आहे मिश्रण, म्हणजे आपली बर्फीची हे तयार झालेली आहे. हा गोळा आता आपण मी थापणार आहे. आपण असं एका बटर पेपर लावलेल्या ट्रेमध्ये हे मिश्रण ओतलेलं आहे. आता हे मिश्रण गरम आहे, त्यामुळे आपण सुरीला तूप लावलं आहे आणि नुसते कट देऊन ठेवायचे आहेत, कारण पुन्हा गार झाल्यानंतर कट व्यवस्थित पडत नाही. त्यामुळे नुसते कट देऊन ठेवायचे आणि मग गार झाल्यावर आपण वडी काढून घ्यायची.